नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत सोनोरीच्या गडावर. सोनोरीचा गड म्हणजेच मल्हारगड. हां, तर मल्हारगडाच्या ट्रेकसाठी आपण चाललोय. हडपसरपासून पुढं आलो इथं फुरसुंगीच्या आसपास आणि इथं लस्सी प्यायला थांबलोय. ट्रॅफिक खूप आहे रस्त्याला, येण्याचा निर्णय चुकीचा घेतल्यासारखं वाटायला लागलं आता. या साईडला हायवेवरून आलो दिवे घाटमधून आणि सरळ या साईडला रस्ता जातो सासवडला. इथून तुम्हाला लेफ्ट मिळेल, काळेवाडी गाव आहे. तर इथं ऋषिकेश मिसळ म्हणून पण आहे, तर तुम्हाला लँडमार्क पाहिजे असेल तर. आणि इथून आतमध्ये मल्हारगडला रस्ता जातो, सहा किलोमीटर आहे इथून. रस्ता एवढा मस्त आहे ना, एकदम छोटा रस्ता आहे, गावागावातून जाणार. काळेवाडीतून सरळ आता आपण पुढे चाललोय. पाठीमागे एक शाळा गेली, तर येत असाल तर असं वाटून घेऊ नका की रस्ता चुकलोय, रस्ता छोटाच आहे आणि गावागावातून फिरून आहे. सोनोरी किल्ला, जसं तुम्हाला इंट्रोमध्ये सांगितलं होतं, त्यालाच मल्हारगड. सोनोरी किल्ला लोकलचे बो लोक बोलतात आणि मल्हारगड आपलं प्रचलित नाव आहे. तीन किलोमीटर अंतर आहे. इथं समोर दिसतोय किल्ला. या गावातनं पुढे जाताना तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूला अंजिराची शेती खूप प्रमाणात दिसेल, म्हणजे अंजीर आणि त्याच्याबरोबरला पेरू. हे बघा इथं पण अंजीर आहे, खूप शेती या साईडला. म्हणजे अशी एवढ्या प्रमाणात मी कधी नाही बघितली अंजिराची शेती. आणि रस्ता तर काय मस्तच आहे. आणि समोर आलोय आपण आता गडाजवळ, तर समोर गड दिसतोय. तर गडाच्या पायथ्याला पोहोचलोय. इथं पाठीमागं गड आहे. तसा हा गडाचा पायथा नाही आहे, वरपर्यंत गाडी येते. आणि इथं थोडाशाच पायऱ्या आहेत आणि डायरेक्ट हा इथं बुरुज दिसतो तुम्हाला. गड छोटा आहे, चढण जास्त नाही आहे, पण गडाचं महत्त्व खूप आहे. आणि या गडाची अजून एक स्टोरी म्हणजे महाराष्ट्रातील बांधला गेलेला सगळ्यात शेवटचा किल्ला आहे हा, त्यामुळं ऐतिहासिक महत्त्व खूप आहे. शेवटचा किल्ला म्हणजे त्यानंतर महाराष्ट्रात किल्ले बांधले गेले नाहीत. तर या गडाचं बांधकाम झालंय सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ साली. पेशव्यांचे जे तोफखान्याचे प्रमुख होते Madhavrao peshva आंच्या काळात, त्यांचं नाव होतं माधवराव पानसे.
तर त्यांनी या गडाचं बांधकाम केले. आणि इथं खाली जे सोनोरी गाव आहे त्या गावात पानसेंचा वाडा पण आहे. हे थोड्याशा पायऱ्या चढून वरती आलो तर आपण पोचतोय चोर दरवाजाच्या इथं. आणि गडाचे बुरुज अजून शाबूत आहेत, कारण तसा हा किल्ला सगळ्यात लेट बांधला गेला, म्हणूनच तर सगळ्यात शेवटचा किल्ला आहे, त्यामुळे अजून टिकून आहे. तर आतमध्ये चाललो आता. इथून अशी एंट्री आहे. इथल्या देवळ्या वगैरे अजून शिल्लक आहेत. मस्त असं एकदम थंड वाटतंय आतमध्ये. दगडाचं बांधकाम. आणि माझ्यासोबत कॅमेरामॅन कोण आहे हे दाखवलं नव्हतं, तर सोबत आहेत श्रेयस. हाय करा जरा तुमच्या प्रेक्षकांना. यांनी नाशिक सिरीजमध्ये पण आपल्याला खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि कचरा कुंडीचा खालचा भाग निघून गेलाय. चला बुरुजावरती जाऊयात. गडावर इथं विहीर दिसते खाली, पण विहिरीचा तळ लगेच दिसतोय. ही मुजली आहे का ही अशीच होती का याच्यावर अजून काही ठेवायचे? मला पहिलं वाटलं होतं हा चुन्याचा घाणा असेल, पण असू पण शकतो, पण एवढं खोल नसतं ते, एवढं खोल तर नाही. आणि असा झेंडा आहे. गडावर प्लांटेशन बऱ्यापैकी झालेलं आहे. कुठल्या तरी संस्थेने केलं असणार आहे किंवा ग्रामपंचायतीने, मला त्याचा अंदाज नाही, पण आहेत झाडं. इथं पिंपळ वगैरे लावलेत. कॅमेरा पाहिजे तुम्हाला. आतमध्ये मंदिरं पण आहेत. आणि मी बघितलं होतं गुगलला की महाराजांचं पण मंदिर आहे, जसं पन्हाळ्याला आहे. झाडं इथं पाठीमागं आणि लँडस्केप दाखवतो. टॅडव टॅडव जेम्स बॉन्ड. जय महाराज. पाणी पिऊ. आवाज येतोय का? ध्वजासमोर फोटो काढायचा होता म्हणून शूज काढले होते. वातावरण खूप भारी आहे.
इकडे तुला सिंहगड पण दिसणार डायरेक्ट.
अवघड आहे.
अरे हा, हे सिंहगडची लाईन आहे. अरे हा,
ह्या साईड एका साईडला ह्या गडाचे तोरणा सांगितलं, एका साईडला सिंह हे.
नाही नाही, तोरणा या साईडला आहे, राजगड तोरणा.
नाही, गडाचे जे हे आहेत ना.
अरे ती पर्वतरांग वेगळी आहे, राजगड तोरणाची जी आहे ना ती वेगळी आहे.
हम्म.
आणि मला वाटतं वज्रगड आणि त्यानंतर हे आपला सिंहगड आणि हा हे एका लाईनमध्ये येतात.
नाही, खाली लिहिलेलं नव्हतं बघ.
ही ही जी लाईन आहे ना या लाईनमध्ये येतात ते.
हम्म.
मला वाटतं तो राजगड आहे बघ समोर, तुला दिसणार नाही त्याचा स्पॉट नाही होणार. या लाईनमध्ये सगळ्यात शेवट दिसतोय बघ, एक दोन तीन, तिसऱ्या टप्प्यात एकदम अंधुक दिसतोय तो वेल्हे तालुका.
हम्म.
गडावर एक मस्त पाण्याचं तळ आहे. बांधकाम पण त्याचं खूप छान झालंय, जसं की सांगितलं पेशव्या काळातलं, त्यामुळं मस्त असणारच आहे.
चल ना तिकडे सीड्यान बस.
तळ्यात आत्ता पाणी नाही उन्हाळ्यामुळं, पण थोडा पाऊस झाल्यामुळं थोडंसं गढूळ पाणी तर आहे. पण याचे दगड अजून एकदम शाबूत आहेत आणि गडाची थोडीशी डागडुजी पण केली, कारण का तटबंदीला पण मगाशी मला थोडंसं सिमेंट वगैरे दिसत होतं आणि सगळं एकदम प्रॉपर जशा तशा अवस्थेत आहे. त्यामुळं जर कुणी आलं तर बसायची चांगली व्यवस्था आहे इथं. सावली वगैरे पण ह्या टाईमला मस्त आहे इथं. फक्त पाणी घाण आहे, त्यामुळं गडावर पाण्याची सोय नसल्यामुळं पाण्याच्या बाटल्या कॅरी करणं हे आपली गरज आहे, पाणीवरती नाही आहे. सगळ्या व्हिडिओसाठी मोलाचं सहकार्य लाभलेले श्रेयस भाऊ कोळेकर यांना मनापासून धन्यवाद. आदी अनादी सबस्क्रायबर ग्रुप. झेंडा अडकवला होता उडू नये म्हणून कोणीतरी, पण आता लोक आले त्यांनी काढलाय.
मेन तो दिसतोय का तो? काढायला हो, चढला चढला.
पेशवेकालीन किल्ला असल्यामुळं गडावरच्या वास्तू अजून शिल्लक आहेत, म्हणजे अवशेष अजून शिल्लक आहेत. झाडे वाढलेत, मे बी याला कारवी म्हणतात का मला नक्की माहीत नाही, पण झाड आहे.
कुठून आहे?
मंदिरांचा एंट्रन्स ह्या बाजूने. तर हा किल्ला मेनली दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठीच बांधला होता. अरे कसला भारी पार आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. एक नंबर पार बांधलाय. उंबराचं झाड आहे इथं पारावर, श्रेयस भाऊंनी शोध लावलाय. उंबर नाही रे, अरे हा उंबर आहे आणि त्याच्या बाजूला हे सीताफळ आहे का?
उंबराचं झाड अंजीर नाही, अंजीर नाही, उंबराचं झाड.
हे सीताफळ आहे वाटतं. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या गडाचं नाव मल्हारगड काय आहे? सोनोरीगड पण नाव आहे या गडाचं, पण मल्हारगड का म्हणतात? कारण इथं पाठीमागे हे खंडोबाचं मंदिर आहे आणि खंडोबाला मल्हारी म्हटलं जातं, म्हणून हे असं मल्हारगड खंडोबा मंदिराच्या इथून समोरच एकदम हे महादेवाचं मंदिर आहे. आणि जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, इथलं काम हे शिवकार्य प्रतिष्ठानने केलं आहे. Thank you.
हे पेरूचं झाड आहे.
पेरू नाही, हा पण सीताफळ आहे रे.
सीताफळ आणि पेरू सेम दिसतात पानं.
नाही रे, there is much difference between them.
हो,
आणि हे ते चाफ्याचं झाड आहे.
पांढरा चाफा.
हां, हे असं मंदिर आहे आणि महाराजांची फोटो फ्रेम पण लावली. प्लांटेशन चांगलं केलंय ते त्या प्रतिष्ठाननीच केलं असेल ते, शिवकार्य प्रतिष्ठान.
हा, विचार करून
नाही खरं असं पाहिजे, कारण झाडं असली तर हा डोंगरच आहे ना, गड म्हणजे काय डोंगरच असतो, तर डोंगराचा ऱ्हास होत नाही त्याच्यानं, माती पकडून ठेवतं झाडं, त्यामुळे झाडं पाहिजेत. आता सनसेटचा टाइम झालाय, गोल्डन आवर आपण म्हणतो फोटोग्राफीच्या भाषेत. तर आता आपण फोटोग्राफी करूयात गोल्डन आवरमध्ये. कॅमेऱ्याचे अँगल्स मस्त आज ट्रायपॉड वगैरे लावून करतोय, नवीन एक्सपेरिमेंट सुरू आहेत. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करा, कारण आत- <laughs> हा घंटा पण वाजवा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहतील.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वजन लावून ठेवा. आणि इंस्टाग्राम वरती पण फॉलो करा.
नाही पण खरं आता रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे मी आणि खूप सारे प्लॅन आहेत. पावसाळी बेडूक बनायचा प्रयत्न होणार आहे आता. पावसाळ्यात खूप सारे ट्रेक पण करूयात, चांगले चांगले या व्यक्तींना पण आपण आपल्या ब्लॉगमध्ये आणण्याचा प्रयत्न करूयात. एकदम मंदिराच्या समोर महादरवाजा आहे, पण महादरवाजाला रस्ता कुठून आलाय खालून काय माहीत नाही, पण इथून मस्त दिसतोय महादरवाजा. पाठीमाग आत्ता जे दरवाजा दाखवला तुम्हाला, तिथून पण पुढच्या बाजूला एक दरवाजा आहे, त्या दरवाजाकडे चाललोय, पण तिकडनं यायची वाट कुठून आहे ते माहीत नाही. त्या माणसांना विचारलं तर ते बोलले पार्किंगच्या इथूनच येते. पण आता दरवाजा बघायचा की सनसेटला जायचं, that is the question. कसलं भारी दिसतंय हे. इथं महादरवाजा आहे. माफी चाहते हैं हम, वरती म्हटलं तो महादरवाजा आहे, पण नाही, तो मंदिराचा जाण्याचा दरवाजा होता, पण इथं महादरवाजा आहे. टेटेंग. हा कुठं आहेस? हा जो महादरवाजा तुम्हाला दिसतोय, इथून जर तुम्ही पुढे गेला तर डायरेक्ट डेड एंड आहे. मग वरती येण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे, तो आपला चोर वाटेतून यायचा आहे, त्याशिवाय मार्ग नाही आहे. सनसेट होतच आलाय आणि मला जायचंय त्या ध्वजाजवळ, रस्ता शोधतोय.
फायनली ही वाट सापडली. गड खूप भारी आहे, खरोखर रेकमेंड करतोय. वन डे किंवा असं तुम्ही इव्हिनिंगला जरी आला ना तरी गड फिरून होऊन जाईल. पण खरंच once in a lifetime you must have to visit this place. पूर्ण गड फिरून झालेला आहे, सनसेट पण झाला, सनसेटचा टाइम लॅप्स पण तुम्ही बघितला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या गडाबद्दल दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि जर अजून वाटत असेल की लोकांनी हा व्हिडिओ बघावा तर त्याला शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.